नाही आता तेवढंच नाही.
केवढं येईल?
हां, तेवढंच तेवढं.
एवढंच नाही ग, वर होतं का?
नाही, मग मला माहित नाही.
नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. दोन हजार चोवीसची निनामची शासन काठी यात्रा दाखवतोय तुम्हाला.
थांब जरा माझ्या भाषेत थांब.
चप्पल म्हणले तेच ठेवू का जाताना?
कुठे ठेवतीस?
तिथे तिथे ठेवते.
ठेव की इथं, इथं ठेव.
पटकन ये.
इथं ठेव.
गुलाल त्या काठीचं मी धरू का?
धर हे धर, वर धर, वर धर एकदम.
जा जा तिथं पुढं पाया पडतो.
वर धरायचं अगं, असं धरायचं.
बरं झालंय.
ती दिसते का पोरगी?
दिसतंय की हे डोंगर वर बघ.
वर बघ, वर, तिकडे बघ, तिकडे आहे का? चला, हे आपलंच आहे ते.
हा असं ते
इथे हे करत असं.
आपली गाडी कुठे?
गाडी आहे तिथे, कुठे जाते?
जाऊ दे, एकदा दर्शन झालं ना बाकीचं नाही.
साडेतीन पोळ्या खायच्या,
नाही तीन दिल्या, पहिल्या दोन नंतर एक नंतर अर्धे, बरोबर.
अर्धी
गाडी माग घ्या, तिला खाली ठेवते. घ्या
गाडी चालते.
आहे बाजूलाच आहे. चिलटच लय आहे तिथं, तोंडापुढे सगळी येत आहे.
कशी काय मारायची नाही.
गाडी इथे, आपली गाडी आधी काढा, ह्या गाडी इथेच उभी राहणार आहे.
हो.
हं हळूच घ्या, खूप चिलट आहे. Stand stand.
हा जवळ आहे.
हे आता हे बंद करा पहिलं.
काढ की तसं
काढू का हिला? बसू का हिला मध्ये? बस बस पिले पिले बस, थांबा.
बस. खरं वर करायला पाहिजे होतंस ते.
हे वय आता असू, थांब मला बसू द्या. चल.
घेतली का?
हा ती गाडी इकडे येते वाटतं, थांबा.
बरोबर घेतो मी बरोबर. पण तुला वर करून देतो.
नाही धरले नको वर, वर मला हात नाही धरता येणार, कारण हिला धरलेले एका हातानं ना.
नाही नाही, ह्यातनच वर काढतो ना, ह्यातनं काढून देतो तुला.
एवढं धरा बाकी काय करू आकाश नको काढू.
चला. नाही काढत. हळू घ्या खड्ड्यातनं, पूर घेईन मी, नाही आम्ही दोघी पण दोघं. काकाला तर शाळेत
आणलं खाली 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 यायला लागलं.
नाही, बरोबर आहे.
तू चालवतेस का?
नाही बाबा, साडीवर तर मला काय सांगताय, साडी साडी म्हणजे धरले मी बरोबर.
इकडे दाखव की.
दाखवलो पहिलेच घेताना मी बसली. जाऊ द्या गाडी बरोबर गाडी दोन मिनिटं.
कर बंद पाहिजे तर बंद कर.
हा थांबा जरा,
थांब थांब, राहू दे राहू दे राहू दे.
काढून घे.
हो, शूटिंग चाललंय बरं का तुमचं.
या घ्या तुमचं
भारी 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 भारी. पिल्लू
पिल्लो आणलंय ना, बरोबर आहे, आलंय.
तुला तो ओळखलं नाही मी.
पा पाण्याघरातलंच आपलं.
तिकडच आहे वा.
हो व्हायचं. हा बरं आहे ना.
बर बर बर. उद्या जेवायला
नाही जाणार
उद्या कुठलं आता, आज झालं जेव
बर, आज या मग जाताना.
आता भेटलो की इथं, आता दोन ठिक दोन ठिकाणी भेटलो आता.
नाही नाही, असं नाही, असं नाही, या दोन ठिकाणी भेटू.
पुढच्या वेळेला आले होते.
नाही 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 नाही, आज थांबणार आहे ना?
नाही जाणार आहे, ह्याला आणलंय ना ह्यासाठी.
अरे ते आम्ही सांभाळतो, तुम्ही या.
नाही, ती सांभाळ तुमच्याकडे रडेल.
रडेल नाही
अरे पण आमची बी दोन आहेत, मोठी झाली ती, अनुभव आहे की आम्हाला.
असं नाही, नंतर नक्की येते, नक्की येते.
बर चालेल चालेल, दर्शन घेऊन आला ना?
चल हो आलो.
हो चला, चालू आहे ना.
हो.
आता काय इथं थांबवत आहे?
काम जरा घेतलं मला असं. अरे
सावी सावी
आयला अजून उंच होत होतं, काय झालं
इकडे लागली की वगैरे.
आहे की जवळच आहे. त्या टाकीपाशी आपण बाहेर पडतो बघ.
हा
खरं तर एक आईस्क्रीम घेतलं असतं, त्या दोघांना जळवलं असतं.
एकच खाऊ खात होता तिथे बाहेर गेलो आधी काढू.
नाही, ह्याच्यात काढू की.
एकच घेऊ का?
घे एकच.
एक द्या वीस वाली.
सांगू नको पैसे.
सुट्टी आहेत का?
नाही, माझ्याकडे तर दोनशेचीच आहे. दहा आहेत, दहा फक्त आहेत बघ.
दहा माझ्याकडे आहेत.
दहा आहेत का तुझ्याकडे?
आहेत आहेत.
आहेत, द्या.
तिकडे जायचं रे, जाऊ की, पण कशाला उगीच रस्त्याने. सार्थक आणि बघ.
आला ती काय नुसतीच फोटो काढतेस तिची. घे म्हणा मला.
नंतर चौडी होईल.
ये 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 ये. बास होतील का दोन?
पी पी ये होतो नको, ओतायचं नाही.